आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला त्वरित जातीचे दाखले आणि जात पडताळणी करून द्यावी हा मुद्दा कायमस्वरूपी राज्य सरकारने संपवावा अन्यथा एक जुलै रोजी सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसणार आहे असा इशारा संजय मारुती कदम यांनी दिला आहे भारत देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झाले स्वातंत्र्याच्या अगोदरही आणि स्वातंत्र्याच्या नंतरही भारत देशातील आणि महाराष्ट्र राज्यातील विमुक्त जाटकी भटक्या जमाती समाज आजही हँडलेस होमलेस आहे राहायला घर नाही मरायला स्मशानभूमी नाही जगायचं तर कसं जगायचं हा खूप मोठा प्रश्न देशाच्या समोर उपस्थित आहे महाराष्ट्र राज्यामध्ये ऐंशी लाख समाजबांधव असे आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखली नाही जात पडताळणी नाही मग ते कसे जीवन जगणार आमच्या लोकांचा जन्म नदी नाले किनारी तर कधी झोपडीवर झाला तर कधी फुटपाथवर आमचे जन्माचे पुरावे नाहीत तर जन्मदाखला कुठून येणार आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला कुठून येणार आणि जातीचा दाखला नाही तर आरक्षण नोकरी योजना कसे मिळणार हा खूप मोठा प्रश्न राज्यासमोर देशासमोर झाला आमचे जन्माचे पुरावे नाही तर जन्मदाखला कुठून येणार आणि जन्मदाखला नाही तर जातीचा दाखला कुठून येणार आणि जातीचा दाखला नाही तर आरक्षण नोकरी योजना कसे मिळणार हा खूप मोठा प्रश्न महाराष्ट्र राज्य आणि भारत देशासमोर आहे त्यासाठी महाराष्ट्रात जिथे जिथे विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची वस्ती आहे तिथे तिथे त्या वस्त्यांमध्ये प्रशासनाला कर्मचाऱ्यांना पाठवून जाऊन जातीचे दाखले विना अठ द्यावे त्यासाठी राज्य सरकारने त्वरित ठराव पास करावा आणि राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जातीचे दाखले पाच दिवसात द्यावेत अशी मागणी करत सांगली जिल्हा अधिकारी जिल्हा पालकमंत्री सीएमओ सरकार आणि प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे महाराष्ट्र सरकार व प्रशासनाला कळवण्यात आलाय की पाच दिवसात जातीचे दाखले आणि जात पडताळणी नाही भेटली तर एक जुलै पासून सांगली जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे असा इशारा देण्यात आलाय समाज बांधव महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे सर्व तालुक्यातील आणि सर्व गावातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजात माझा प्रणाम वंदन सती आता आपण विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियानाअंतर्गत सांगली जिल्ह्यामध्ये आलो आहोत सांगली जिल्ह्यामध्ये एकशे अठरा गावांमध्ये सर्वे केला सर्वे केल्यावर कळलं की के एकशे अठरा गावांमध्ये जातीचे दाखले आणि जात पडता नाहीये जातीचे दाखले का नाही आहेत कारण की आपल्या भटक्या मुक्तचा जन्म कधी नदी किनारी कधी फुटपाटवर पालावर झोपडीवर झाला यांचे जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून येणार आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला आरक्षण योजना नोकरी आपल्या लोकांना भेटत नाही म्हणून हे लँडलेस आहे होमलेस आहे म्हणून आम्ही शासनाला कळवलं होतं की यांना जातीचे दाखले त्वरित लक्ष त्वरित द्यावा त्यासाठी पाच दिवसाचा पण अल्टिमेट दिला होता पण स्थानिक प्रशासन जे आहे जिल्हा सांगली जिल्हा प्रशासन त्यांनी आमच्या लाटले दिलेले नाहीये म्हणून एक जुलैला सकाळी साडे दहा वाजता आम्ही आमरण उपोषणाला बसत आहे सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिस येथे त्यासाठी या सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिस बसे आमरण उपोषणामध्ये सगळा भटक्या मुक्त समाज येणार आहे जोपर्यंत आम्हाला जातीचे दाखले आणि जात पडताना भेटत नाही तो तोपर्यंत आम्ही आम उपोषण चालूच ठेवणार त्यामुळे आम्ही राज्य सरकारलाही सांगत आहे की महाराष्ट्रामध्ये ऐंशी लाख लोक असे आहेत की ज्यांच्याकडे जातीचे दाखले नाहीत म्हणून राज्य सरकारनी प्रशासनाला कामाला लावून या ऐंशी लाख लोकांना त्वरित जातीचे दाखले द्यावं त्यासाठी आम्ही आमरण उपोषण आम्ही बसत आहे सांगली जिल्हा येथे त्यामुळे सांगली जिल्ह्यातील समस्त समाजवादवानी आमरण उपोषणाच्या स्थळी उपस्थित राहावं महाराष्ट्रातील बांधवांनी एकत्र यावं आणि आपल्या जातीच्या हक्कासाठी लढावं परत आमचं मुख्यमंत्री साहेब त्याच्यासोबत जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे आम्हाला लवकरात लवकर जातीच्या आणि जात पडताना ऑन द स्पॉट वर तुम्ही द्यावं जोपर्यंत जातीचा दाखला भेटणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही भले आमचा जीव गेला तरी चालेल आमच्यावर केसेस झाले तरी चालेल त्यामुळं आम्हाला जातीचे दाखले लवकर भेटले पाहिजे